त्यांना विचारलं, सकाळपासून आल्या, जेवायला दिलंय की नाही, तर जेवायला दिलंय म्हणले, पण भूक लागलेली दिसते, कारण एकदा चहा पण झाला पाहिजे ना. भारत माता की. आता जरा बरं वाटतं. आज भारतीय जनता पार्टी विक्रमगड तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने अनेक महिला पदाधिकारी प्रवेश करत आहेत आणि त्या कार्यक्रमासाठी म्हणजे ज्यांच्या नेतृत्वामुळे ज्या ह्या भारतीय जनता पार्टीच्या महिला प्रदेशाध्यक्षा जेव्हापासनं झाल्या तेव्हापासनं या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गाव वाडी वस्त्यावरच्या महिलेला की मलाही भारतीय जनता पार्टीमध्ये यायचं आहे आणि मलाही राजकारणात एक स्थान बनवायची ही अपेक्षा, ही आशा ज्यांची वाढवली त्या प्रदेश अध्यक्षा आदरणीय चित्राताई वाघ, या ठिकाणी उपस्थित आपले खासदार डॉक्टर सावरा साहेब, उपस्थित आपले जिल्ह्याचे अध्यक्ष भरतभाई, आमदार भोये साहेब, या ठिकाणी उपस्थित सुरेखाताई थेतले, बाबाजी काठोळे, नंदकुमारजी पाटील, संदीपजी पावडे, देशमुखताई, प्रवीण संखे, मधुकर खुताडे, सुशीलजी ओस्कर, पुंडलिक भानुशालीजी, ज्योतिताई भोये, उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, महिला मोर्चाच्या सगळ्या पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने जमलेल्या माझ्या महिला भगिनींनो, खरं तर आज संक्रांत, सगळ्यात पहिले आपल्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. महिला बाल कल्याण सार्वजनिक आरोग्य ह्या खात्याचा मंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर आजच्या संक्रांतीच्या दिवशी ताई मी ठरवलं palghar सारख्या जिल्ह्यामध्ये यायचं, कारण की ह्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब नेहमीच महिलांना केंद्रित करून अनेक चांगल्या योजना त्यांनी आखलेल्या आहेत. मग महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या आणि त्याचबरोबर महिलांचं आरोग्य उत्तम राहायला पाहिजे म्हणून सुद्धा अनेक चांगल्या योजना केंद्रातील मोदी सरकारने आणि राज्यामध्ये आपल्या देवाभाऊंच्या सरकारने आणलेल्या आहेत. पण मागच्या महिन्यामध्ये इथे 4 महिला माता मृत्यू झाले आणि काही बालकांचे मृत्यू झाले. आणि आज संक्रांतीचा पहिला दिवस ताई, महिला बाल कल्याण आणि सार्वजनिक आरोग्य ह्या दोन खात्यांना एकत्रित करून आपले मुख्यमंत्र्यांनी जो 100 दिवसाचा कार्यकाळ, 100 दिवसाचा एक टास्क फोर्स आपला आखलेला आहे, त्याच्यामध्ये की आज महिला आपल्या तिळगुळाचं देवाणघेवाण करतात, एकमेकींना गिफ्ट देतात, हळदी कुंकू लावतात. मग अशा वेळेला आपण महाराष्ट्र शासन म्हणून आरोग्याचं वाण माझ्या महिला भगिनींना आपल्याला द्यायचंय, जेणेकरून आपल्या कुटुंबातली स्त्री जर शारीरिकदृष्ट्या सक्षम असेल तरच ती आपल्या कुटुंबाला आनंदी सुखी ठेवू शकते असं मला वाटतं. आणि म्हणून आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणींच्यासाठी एवढं सगळं काही आपले लाडके देवाभाऊ घेऊन आलेले असताना सुद्धा आपल्या बहिणी शारीरिक छोट्या मोठ्या व्याधीपासून कशाला त्रस्त असली पाहिजे? तर तुमच्या चेहऱ्यावरती आनंद असला तर तुम्ही कुटुंबात सगळ्यांना आनंद देणार, नाही तर तुमचं डोकं दुखत असलं, कंबर दुखत असले तर काय चिडचिड होणार की नाही? आमच्या भावांना भाच्यांना रागवणार की नाही तुम्ही? आणि अनेक छोट्या मोठ्या आपल्या दुर्लक्ष कारणांमुळे सुद्धा अनेक महिला ह्या मोठ्या आजाराने ग्रस्त होतात असंही माझ्या बघण्यात आतापर्यंत आलेलं आहे. म्हणून आजच्या दिवशीपासून ही सुरुवात केली. खरं तर मोदीजींनी इतक्या चांगल्या योजना आपल्या सगळ्यांच्यासाठी आणलेल्या आहेत की मोदीजी प्रत्येक कुटुंबातल्या प्रमुख व्यक्तीप्रमाणे आपल्या सगळ्यांना वाटतंय, वाटतंय की नाही? लेकीला अनेक आपल्या माय माऊल्या माझ्याकडे येतात. मी पण ताई ग्रामीण भागातून येते. तिला वाटतं तिची लेक गरोदर झाली तर काहीतरी चांगलं चुंगलं खायला पाठवलं पाहिजे, पण बिचारी तिच्या नवऱ्याला सांगते जाओ तिला घेऊन जा, त्याने काय इकडे बाकीचेच कामं असतात आपल्या भावांच्या पाठीमागं, त्यांचं काही जाणं होत नाही. आणि ती बिचारी माऊली की माझी मुलीला चांगलं खायला मिळायला पाहिजे, तर ती चांगली गरोदरपणामध्ये तिला चांगलं काम करण्यासाठी, चांगले आनंदी राहण्यासाठी होईल, तिचं होणारं बाळ सशक्त होईल म्हणून हिची बिचारीची काळजी. पण नरेंद्र मोदीजींनी आपल्या कुटुंबातील व्यक्तीप्रमाणे आपल्याला प्रेग्नंट महिलांना सुद्धा पैसे पाठवण्याची योजना, मातृवंदना योजना सुद्धा आपली मोदीजींनी चालू केलेली आहे. आणि आपल्या राज्यामध्ये सुद्धा ताई जेव्हापासून आपल्या मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली तेव्हापासून आपल्या माता भगिनींना वाटायला लागलं की पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये नुसत्या आतापर्यंत महिला सबलीकरण, महिला सशक्तीकरणाच्या गप्पा होत्या, पण पहिल्यांदा आमचा कोणीतरी विचार केला, आमचा आत्मसन्मान कोणीतरी वाढवण्याचं काम केलं, ते म्हणजे देवाभाऊंनी केलेलं आहे. म्हणून प्रत्येक महाराष्ट्रातल्या बहिणींचा आत्मसन्मान वाढलेला आणि त्यांच्या त्या अपेक्षा वाढलेल्या मी बघायला मिळते. माझ्या अनेक बघण्यामध्ये 3000 रुपये पहिला हप्ता मिळाला, आपल्यामध्ये वाचण्यात आला असणार, त्या आपल्या बहिणीनी 3000 रुपयाच्या गणपतीच्या काळामध्ये वस्त्रमाळा बनवल्या आणि तिने 12,000 रुपये त्याचे कमवल्या. भरतभाई, माझ्या मतदारसंघामध्ये एका बहिणीने 7,500 तिला एकदाच हप्ता मिळाला आणि तिची स्वतःची काहीतरी सेविंग ती सगळी मिळून तिने नॅशनल हायवेवरती एक छान नाश्त्याचा स्टॉल चालू केला आणि स्वतःच्या पायावरती उभे राहिलेले अशा अनेक उदाहरणं आपल्याला ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेनंतर बघायला मिळतात. मग जेव्हा आपलं केंद्रातलं सरकार, आपले नेते आदरणीय मोदीजी, राज्यातले आपले देवेंद्र फडणवीस साहेब हे आपल्या बहिणींसाठी एवढं सगळं काय करताय आणताय, तरी देखील काही कारणास्तव आपल्या बहिणींना मग त्यांचे मृत्यू होत आहे. आज आपल्या ह्या कार्यक्रमामधून जमलेल्या सगळ्या माझ्या माता भगिनीला सांगायचं, मी पालघर जिल्ह्याचा आज थोडासा आढावा घेतला, कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. आपले खासदार साहेब सुद्धा स्वतः डॉक्टर असल्यामुळे त्यांनाही अनेक बारकावे माहिती आहेत. पण ह्या जिल्ह्यामध्ये मी माझ्या जिल्ह्यामध्ये खूप मोठं काम केलं ताई. बालविवाहाच्यामुळे माता मृत्यू किंवा कुपोषित बालकांची संख्या जास्त होते, तर ते थांबलं पाहिजे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून आज प्रण करूया की ह्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण बालविवाह होणार नाही यासाठी आपण आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर मुलींच्या 18 वर्षाच्या वयाच्या आधी लग्न होत असतील तर ते थांबवण्यासाठी आपण प्रयत्न करूयात. करणार का? कारण बघा, त्या मुलीचंच स्वतःचं शरीर पूर्ण वाढ झालेली नसते आणि ती लगेच गरोदर राहिली तर तिला पण जीवाला धोका होतो, ते होणारं बाळ सुद्धा तेवढं सशक्त होत नाही. त्यासाठी आज आपण सगळेजण मिळून प्रयत्न करणार आजपासून. आमच्या जिल्ह्यामध्ये तर आम्ही सरपंच, आशा सेविका, अंगणवाडी ताई, शिक्षक, पोलीस पाटील सगळ्यांवर गुन्हे दाखल करतो जर बालविवाह झाला गावात तर. एवढं कडक आम्ही केलेलं आहे. पण आता इथे आता सावरा साहेब कशा पद्धतीने करायचं आहे तुम्ही पण थोडंसं लक्ष द्या. पण सगळ्या ह्या तुम्ही सगळ्या जणी लेकी बाळी आहेत, माता आहेत, आहे की नाही? सगळ्यांना माहिती की कशा त्रासातून आपल्याला जायला लागतं. मग तेव्हा आपल्या लेकीचं मानसिक आणि शारीरिक दोन्हीही वाढ होणं गरजेचं आहे. त्यामुळे आजच्या दिवशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या परिसरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, विक्रमगड खास करून तालुक्यामध्ये यापुढे बालविवाह होणार नाहीत यासाठी आपण सगळ्याजणी मिळून प्रयत्न करणार आहोत. आणि आज आता मी जास्त काही बोलत नाही, पण आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी महिला धोरण आखलंय की पुढच्या आता 2027 मध्ये 33%. आणि ताई तुमची खूप मोठी जबाबदारी वाढली आता. आता बघा, मी एका कुटुंबातून येते ज्या कुटुंबामध्ये मागच्या 50-60 वर्षापासून जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं आहे, तरी देखील ताई महिला म्हणून मला दुपटीनं काम करावं लागतं स्वतःला सिद्ध करायला की मी पण पुरुषापेक्षा कमी नाही, माझ्यावरती लोकांचा, माझ्या सहकाऱ्यांचा विश्वास बसावा यासाठी मला दुपटीनं स्वतःला सिद्ध करावं लागतं. हे मी जवळून बघते. कारण आता तर निवडणुकीमध्ये माझ्या वडिलांचं वय झाले, मी महिला आहे, मी काय करणार. अनेक माझ्या सहकाऱ्यांना सुद्धा हिनवलं गेलं. मी पहिल्यांदा आमदार झाली, 5 वर्ष स्वतःला सिद्ध केलं की मराठवाड्यात सगळ्यात चांगलं विकासात्मक काम माझ्या मतदारसंघामध्ये मी तयार करून दाखवलं. खासदार साहेब 40,000 घरकुलं माझ्या मतदारसंघामध्ये मी बांधले. तरी देखील दुसऱ्या निवडणुकीमध्ये माझ्या विरोधकाचा काय मुद्दा होता की माझ्या वडिलांचं वय झाले, ही बाई याच्या मागं तुम्ही काय फिरणार आहे. त्यामुळे महिलांना, ज्या ज्या महिलांना राजकारणामध्ये यायचंय त्या त्या महिलेला स्वतःला पहिले तर कुटुंबाकडून भरपूर अशी साथ पाहिजे, विश्वास पाहिजे आपल्या पाठीराख्याचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला सिद्ध करण्यासाठी प्रचंड मेहनत करण्याची आपली तयारी पाहिजे. आणि पक्ष आपला नरेंद्र मोदीजींचं ध्येय धोरणं, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे ध्येय धोरणं, ताई आपल्याला बघून अनेक महिलांना, माझ्यासारख्या पण महिलांना ताकद मिळते की चला ताई आहेत, काय चुकले बिकले तर ताई आहेत आपल्याला पाठीशी आपल्या. आणि तुमचं आता खूप काम वाढले महिला मोर्चाचा अध्यक्ष म्हणून तुमच्याकडनं खूप अपेक्षा सगळ्यांना आहेत की 2027ला आपल्याला जेव्हा ही आपलं आरक्षण लागू होणार आहे तेव्हा खूप महिलांना आमदार, खासदार, आता तर लोकल स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तर 50% आरक्षण आहे, तिथे तर 55-60% आमच्या महिलांनी बऱ्याचशा ठिकाणी जागा घेतलेल्या आहेत. पण या मोठ्या पदांवरती सुद्धा महिला मोठ्या संख्येने येणार आहेत, तर त्या आल्या पाहिजे, तयार झाल्या पाहिजे. तुम्ही सगळ्याजणी भारतीय जनता पार्टीचं काम बघून, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं काम बघून पक्षामध्ये यायचा निर्णय केलाय. लाडक्या बहिणीची योजना चालू करणारे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम बघून विचार केलाय ना, त्यामुळे आज प्रवेशाला आला. मग आणखीन एक काम माझं करा. सगळ्यांच्याकडे मोबाईल आहे? आहे का? मग आपल्याला भारतीय जनता पार्टीचं खरं खरं सदस्य व्हायचं आहे. त्यासाठी 8800002024 हा नंबर डायल करून मिस कॉल द्या आणि भारतीय जनता पार्टीचे सदस्य बना. आणि आज ज्या काही आपण आता चित्राताईंचं मार्गदर्शन खरं मलाही ऐकायला आवडलं असतं, पण आणखीन मला 3-3.5 तासाचा प्रवास करायचा आहे पुढे. आणि चित्राताईंच्या मार्गदर्शनात आपण प्रवेश घेत आहात. मला खात्री आहे की तुम्ही ज्या अपेक्षा स्वतःच्या साठी आणि आपल्याला ह्या समाजकारणाच्या माध्यमातून, राजकारणाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी झाल्यानंतर खऱ्या अर्थाने देशसेवा, समाजसेवा करण्याची जी संधी मिळणार आहे ती निश्चित तुम्हा सगळ्यांना न्याय द्यायचं काम चित्राताई आपल्या सगळ्यांसाठी करणार एवढी अपेक्षा आहे, खात्री आहे मला. आणि आपण सगळ्यांनी सुद्धा बालविवाह रोखण्यासाठी यापुढे काम करणार आहोत आणि मिस कॉल देऊन भारतीय जनता पार्टीचे सर्वजण सदस्य बनणार आहोत एवढी अपेक्षा व्यक्त करते. आणि परत एकदा मकर संक्रांतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देते. महिला, बालकल्याण आणि आरोग्य, ऊर्जा हे सगळे खाते आपल्या सगळ्यांची, कुणाची काही कामं असतील मंचावरच्या तरी मंगळवार बुधवार मी मुंबईमध्ये असते, आपण कधीही हक्काने काम सांगण्यासाठी या. आणि तुमच्या सगळ्यांच्यासाठी ज्या काही अपेक्षा आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी केलेल्या आहेत की या ठिकाणच्या आरोग्य सेवा आणखीन चांगल्या करण्याच्या, त्यासाठी मी स्वतः पाठपुरावा करेन, त्या पूर्ण करून देण्याचा शब्द देते. आणि संयोजकाचे मी आभार मानते की चांगल्या पद्धतीने आपण इथे माझा स्वागत सत्कार केला. अध्यक्षांचीही रजा घेते मी की आता पुढच्या कार्यक्रमासाठी, आणि परत आपण लवकरच भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.